नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे विद्या प्रबोधिनीमध्ये. ही आपली सायन्सची सिरीज आहे आणि या सिरीजमध्ये आपण बघतो की आपल्या शेवटच्या इयत्तेला आपण पोहोचलोय, म्हणजे ती म्हणजे दहावी. सहावी पासूनचे सगळी जे बुक्स आहेत ते आपण डिस्कस करत आलो होतो. लास्ट लेक्चरमध्ये आपला नववीचं जे व्हिडिओ आपला तो आपला संपलेला आहे आणि आता आपण दहावीच्या पुस्तकाकडे येतोय. दहावीचं पुस्तक सगळ्या दृष्टीने महत्वाचं आहे, कारण काय एक्झामच्या दृष्टीने बघतो आपण जे क्वेश्चन्स मॅक्झिमम फ्रेम तुमचे होतील ते इथून फ्रेम होतील तुमचे, ठीक आहे ना. आणि आतापर्यंत आपण सहावी पासून जे काही शिकत आलो होतो ते बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र काय मिळतील की आता इथं अनुभवायला मिळतील. आता आपल्याला माहिती असेल की तुम्ही पण अभ्यासला असेल की दहावीचं जे पुस्तक आहे ते पार्ट वन आणि पार्ट टू अशा दोन पार्ट मध्ये डिवाइड आहे. सध्या आपण जे बघतोय ते पार्ट वन आपण डिस्कस करणार आहे आणि नंतर आपण काय करू की पार्ट टू डिस्कस करू आपण. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया आपण. पहिला जो आपला चॅप्टर आहे, चॅप्टरचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. आता मी आता मी बोलल्याप्रमाणे की सगळे जे चॅप्टर्स आहेत ना ते माग आपण कधी ना कधी डिस्कस केलेलेच आहेत, त्यामुळे त्यात काय असं नवीन असं असणार नाहीये. फक्त थोडेसे ऍडव्हान्स काही फॅक्ट्स असतील ते आपल्याला इथं बघायचे, ठीक आहे ना. सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की सर आयझॅक न्यूटन सोळाशे बेचाळीस ते सतराशे सत्तावीस कालखंड आहे आणि त्यांनी बघतो आपण की प्रिन्सिपिया हा त्यांचा काय होता की पुस्तक होतं, ग्रंथ होतं त्यांचं, ज्यामध्ये त्यांनी काय केलं की गतीची समीकरणं आणि गुरुत्वाकर्षण सिद्धांत मांडला होता. लक्षात घ्या, लक्षात घ्या कोण आहेत? आयझॅक न्यूटन, त्यांचा जन्म इंग्लंडमधला आहे. आपण बघतो की गतीचे नियम, गतीचे समीकरण आणि गुरुत्वाकर्षणाचे सिद्धांत हे त्यांनी कुठे मांडले होते? प्रिन्सिपिया नावाचा त्यांचा ग्रंथ होता. या ग्रंथामध्ये काय केले त्यांनी हे सगळे सिद्धांत मांडले होते. त्याआधी बघतोय आपण केपलरनं ग्रहांच्या कक्षांचे वर्णन करणारे तीन नियम मांडले होते, जे की आपण पुढे आता काय करणार आहे की डिस्कस करणार आहे तुमचं. पुढे बघतोय आपण इथे अजून एक नाव आहे कॅल्क्युलस. या नावे ओळखल्या जाणाऱ्या शाखेचा गणितात व भौतिकशास्त्रात ही मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. न्यूटन हे परावर्तक दुर्बीण तयार करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. बघा त्यांचं काम बघतो आपण, काम काय बघतो आपण, त्यांनी बघा गणिताची एक नवीन शाखा शोधली, ती कोणती होती? कॅल्क्युलस. ज्याचा नंतर बघतो आपण तुमच्या गणितामध्ये आणि तुमच्या फिजिक्समध्ये फार मोठा वापर झाला. त्याचबरोबर न्यूटन हे परावर्तक दुर्बीण तयार करण्याचे पहिले शास्त्रज्ञ होते. त्यांच्याविषयी काही विशेष गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ते फक्त आपण डिस्कस करतो आपण. चला पुढे जाऊया आपण. येस, आता जे बोललो आपण की वर्तुळाकार गती किंवा अभिकेंद्रकी बल, तर लक्ष घ्या, हे पण आपण मागच्या काही लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं आहे तुमचा. इथं फक्त एक नॉर्मल फॅक्ट म्हणून आपण ते घेतलं तुमचं. काय म्हटलं बघा याच्यामध्ये की वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेनं बल प्रयुक्त होत असते. या बलास अभिकेंद्री बल किंवा सेंट्रिपिटल फोर्स म्हणतात. म्हणजेच या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते. फक्त जनरल फॅक्ट आहे जे आपल्याला माहिती असतो तुमच्या. काय म्हणते त्यांनी की कुठलीही वस्तू आपण समजूया की जी काय करते की एका म्हणजे केंद्र सेंटर पकडून काय करतो आपण त्याला वर्तुळाकार फिरवतो.
तर ती वर्तुळाकार फिरत असताना बघतोय की एक फोर्स आहे, कुठला? सेंट्रिपिटल फोर्स, जो काय करतोय त्या वस्तूला केंद्रकाकडे जाण्यासाठी काय करतोय की प्रवृत्त करतोय. आणि त्या बलाला काय म्हणतोय आपण? अभिकेंद्री बल. लक्षात, वर्तुळाकार गती काय म्हणतो तुमचं? अभिकेंद्रिकी बल. बाकी हे पण डिस्कस केलं आपण. आता आपण मूळच्या मध्ये तुमचं की केपलरचा नियम, त्याचा आपण मगाशी पण उल्लेख केला होता की न्यूटनच्या आधी पण बघतोय की तुमच्या केपलरने काय केलं होतं की तीन नियम मांडून ठेवले होते. तर तीन नियम आपण थोडक्यात बघतोय, काय फार डिटेल त्याच्या आवश्यकता नाही. पहिला नियम काय बघा, वाटतंय हा पहिला नियम तुमचा असेल की ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवरती असतो. नीट लक्षात घ्या, काय केलं इथं, इथं जो तुम्हाला दिसतोय रेड डॉट जो आहे ना तो काय, तो सूर्य. ठीक आहे. आणि बघतोय आपण की साईडला तुम्हाला ही जी काय कक्षा दिसते जी कशी आहे की लंब वर्तुळाकार आहे, जी गोलाकार नाही. गोलाकार म्हणजे काय करा तुमचं कंप्लीट सर्कल पाहिजे. सो ग्रह ग्रह जो आहे तुमचा आपण A B C D E F असे पॉईंट दिलेत आपण, ठीक आहे ना. आणि मग त्या पॉईंट वरती आपला काय फिरतोय की आपला ग्रह फिरतोय. मग त्यांचं म्हणणं काय, म्हणणं हेच आहे की त्याची जी कक्षा आहे ती कक्षा कशी असेल तुमची, ती लंब वर्तुळाकार कक्षा असेल. कशी असेल ती? लंब वर्तुळाकार कक्षा तुमची असेल. आणि मग जो सूर्य आहे ना तो सूर्य कसा असेल तुमच्या एका नाभीवरती असेल. हा जो पॉईंट काय म्हणतो आपण त्याची नाभी म्हणतोय. कशाची? या तुमच्या लंब वर्तुळाकार कक्षेची तुमच्या. दुसरा नियम काय बघा, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापते. बघा फॉर्म्युला काय तुमचं, सेकंड तुमचा रूल काय केपलचा की ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत काय करते की समान क्षेत्रफळ व्यापते. म्हणजेच काय, समजा आता ए या ठिकाणी ग्रह होता, ए या ठिकाणापासून आपण काय केलं की सॉरी सूर्यापर्यंत एक समान रेषा काढली. नंतर तुमचा ग्रह काय केला की बी या पोझिशनला आला, तिथून आपण एक समान रेषा काढली. सो इथं आपण जो काय बार डार्क केलाय, जो तुम्हाला ग्रीन भाग दिसतोय ना, याचं क्षेत्रफळ. आणि मग आपण काय केलं, समजा आपण की ग्रह तुमचा सी पोझिशनला आला, नंतर तो डी पोझिशन आला, दोन्ही पॉईंट पासून आपण काय केलं तुमच्या एक परत एक समान रेषा काढली. तर हे जो तुमचा परत शेडेड पार्ट तुम्ही दिसतोय, तुमचा ग्रीन ब्लू पार्ट दिसतोय ना, हा देखील पार्ट इव्हन तुमचा ई आणि एफ पोझिशन, आणि इथं आपण जो काय तुमचा शेडेड पार्ट दिसतोय तुमचा ब्लू कलरचा, याची देखील बघतो आपण की सगळ्यांचं म्हणजे ह्या तीन नंबरचा जो तुमचा नंबर आहे त्याचं, दोन नंबरचं एक नंबर एक नंबरचं सगळ्यांचं असणारं क्षेत्रफळ काय असणार आहे की सेमच असणार आहे. हा तुमचा काय की दुसरा नियम आहे. आणि तिसरा नियम काय बघतोय आपण की इथे म्हटले पण बघा तुमच्या की A S B, C S D आणि मला वाटतं तुमचं अजून काय असेल, त्यांनी घेतले का त्यांनी, बाकी ठीक आहे, बाकीच घेतलं तुमचं. बघा ए एस बी म्हणजे कळते ना, ए एस बी, त्यानंतर सी एस टी, त्यानंतर तुमचं ई एस एफ, या सगळ्यांचं क्षेत्रफळ काय असणार आहे की समान असणार आहे. पुढे बघतोय आपण केपलर तिसरा नियम काय बघतोय आपण, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. आता थोडंसं कन्फ्युजन करण्यासाठी नाही का, मी एक रिपीट करतो आपण, ठीक आहे ना. बघा इथे तुम्ही दिलाय पण की T square is directly proportional to R cube म्हणले, म्हणजेच काय, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाच आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाशी कसा असतोय की मिनिट समानुपाती तुमचा असतो, ठीक आहे ना. सो लागणारा टाइम पिरियड याचा जो काय बघतो आपण की स्क्वेअर केला, हा जो स्क्वेअर आहे तो काय बघतो आपण तुमच्या की लागणारं जे अंतर आहे त्या अंतराच्या घनाशी कसा तुमच्या समानुपाती असतो. So T square is directly proportional काय म्हणतो आपण तुमचा आर क्यूब. समजला तर ठीक आहे, अदरवाइज तुम्ही तो स्किप करू शकता. आपल्या याच्यावरती एक्झाम्पल क्वेश्चन फक्त पडला तर तुम्हाला फॉर्म्युला विचारतील, बाकीच्यावरती एक्झाम्पल्स वगैरे शक्यता फार कमी आहे तुमची. नेक्स्ट पुढचा पॉईंट आपला तो म्हणजे की न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, त्याला म्हणतो आपण Newton's universal law of gravitation. काय म्हणतो बघा हा लॉ तुमच्या, या सिद्धांतानुसार विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलानं आकर्षित करत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूंच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती असते आणि त्यामधील अंतरांच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते. परत एक थोडंसं कन्फ्युजन स्टेटमेंट आहे, पण जास्त कन्फ्युज होऊ नका किंवा तुम्ही तुम्हाला वाटतं की हे फार जड जाते, तुम्ही स्किप करू शकता. फक्त फॉर्म्युला बघा, फॉर्म्युला काय तुमचा की एफ, एफ म्हणजे काय तर फोर्स, फोर्स कुठला तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स. लक्षात घ्या, काय म्हणलो आपण एफ घेतला आपण, एफ म्हणजे काय तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स घेतला आपण, is equal to हा किती असतो, हा इथं एक जी घेतला आपण, जी काय आहे, जी आहे तुमचा स्थिरांक, त्याला काय म्हणतो आपण वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक म्हणतो आपण. किती असतो हा, तर हा M one into M two म्हणजे काय की मास वन आणि मास टू घेतला आपण, डिवायडेड काय घेतला आपण तुमचं डी स्क्वेअर. डी स्क्वेअर म्हणजे डी म्हणजे डिस्टन्स, बघा एम म्हणजे काय, एम म्हणजे मास, डी म्हणजे काय तर डिस्टन्स. म्हणजेच काय तर जो फोर्स आहे कशाचा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिपेंड कशावरती आहे, डिपेंड आहे त्या ज्या दोन पर्टिक्युलर वस्तू असतील, गोष्टी असतील त्यांच्या वस्तुमानाच्या गुणाकारावरती. म्हणजे याचं वस्तुमान समजा आपण पाच किलो आहे, याचं वस्तुमान काय बघू आपण की पाच किलो आहे, त्यांचा गुणाकार तुमचा काय की पाच पाचा पंचवीस. सो हा जो गुणाकार आहे ना त्या गुणाकारावरती तुमचा काय की त्याचा फोर्स डिपेंड असेल. आणि दुसरं बघतो आपण की तो डी स्क्वेअरशी कसा आहे की बघतो आपण की डी स्क्वेअरशी तो व्यस्तानुपात आहे. म्हणजेच काय की जे दोघांच्या मध्ये डिस्टन्स आहे ना, म्हणजे आता याचा अर्थ समजून घ्या, याचा अर्थ मी सिम्प्लिफाय करतो. जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो पर्टिक्युलर ज्या दोन वस्तूंच्या मधला आपण मोजणार आहे ना, त्या दोन वस्तूंच्या जे वस्तुमान आहे त्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती असतो. म्हणजेच काय, जेवढं त्या वस्तूंचं वस्तुमान जास्त तेवढा तुमचा काय असणार आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असणार आहे. आता हे कॉमन सेन्सचा पार्ट आहे, हा काय अभ्यासाचा पार्ट आहे का नाही, हा कॉमन सेन्सचा पार्ट. आपण बघितलं सगळ्यांनी की पृथ्वीपेक्षा सूर्याचं ग्रॅव्हिटेशनल फील्ड कसं आहे की जास्त, किंवा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुमचा जास्त आहे. बघा सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये कम्पेअर केलं तर बघतो आपण तुमच्या की पृथ्वीचं तुमच्या काय की तुमच्या चंद्राशी ग्रॅव्हिटेशनल फील्ड जास्त आहे. रिझन दुसरे तुमचे पण समजून घेऊ आपण. याचा अर्थ काय की जेवढं वस्तूचं वस्तुमान जास्त तेवढे त्यांचं काय असणार आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स फोर्स जास्त असणार आहे. आणि दुसरा पॉईंट काय सांगतायत ते, दुसरा पॉईंट हा आहे की दोन वस्तूंच्या मधलं अंतर जेवढं जास्त तेवढा फोर्स कमी. हे पण कॉमन सेन्सचा पार्ट आहे, परत मी रिपीट करतो. दोन वस्तूंचं वस्तुमान जितकं जास्त तेवढा त्यांच्यामधला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय असणार आहे की जास्त असणार आहे. आणि दोन वस्तूंच्या मध्ये बघतो की अंतर जेवढं जास्त तेवढं त्यांचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय असणार आहे की कमी असणार आहे. हे तुमचं काय घेतो फॉर्म्युला आहे आणि तो फॉर्म्युला लिहितो कसं आपण, F is equal to G आणि वरती काय केलं आपण M one into M two divided by काय केलं आपण आर स्क्वेअर किंवा डी स्क्वेअर केलं आपण तुमचं, ठीक आहे ना. आणि जी काय म्हणलो आपण, जी तुमचं काय की स्थिरांक आहे, त्याला काय म्हणतो आपण की वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक म्हणतो आपण. पुढे जाऊया आपण, बघूया आपण इथं काय अजून गोष्टी कळते आपल्याला. हा इथे म्हणतो दोन वस्तूंपैकी जर एका वस्तूचे वस्तुमान दुप्पट केले तर त्या नियमाप्रमाणे त्यामधील गुरुत्वीय बल काय होईल की दुप्पट होईल. नीट समजून घ्या, वरचा फॉर्म्युला आहे आणि त्या फॉर्म्युलावरून आपण काय तयार करतोय, काय म्हणतोय आपण की समजा दोन वस्तू आहेत आणि त्या दोन वस्तूंच्या मध्ये एकाच वस्तुमान काय केलं आपण दुप्पट केलं, त्यांच्यामधलं गुरुत्वीय बल काय होईल की दुप्पट होईल. तसेच त्या दोन वस्तूंमधील जर अंतर दुप्पट केलं तर बल जे आहे ते काय होईल तुमचं वन फोर्थ होईल. दोन्ही फॅक्ट लक्षात ठेवा. काय केलं आपण, वस्तुमान जर दुप्पट केलं तर तुमचं गुरुत्वीय बल काय होईल की दुप्पट होईल. पण जर आपण काय केलं की अंतर दुप्पट केलं तर जे बल आहे ते एक चतुर्थांश तुमचं इतकं होईल. फॅक्ट काय करायचं फक्त लक्षात ठेवा. बाकी मग याच्यात अजून काय आपल्याला आवश्यकता आहे का, हे फक्त फॅक्ट लक्षात ठेवा की जी हे जे एकक आहे ते आपण मोजतो कसं, ते आपण newton metre square per kilogram square, लक्षात युनिट लक्षात घ्या. जी जे आहे ते वरती आपण लिहिलं होतं, हे जी आपण मोजतोय कसं newton metre square per kilogram square. आणि हे जे जी चं मूल्य आहे ते सर्वप्रथम बघतोय आपण की हेनरी कॅव्हेंडिश यांनी मोजतो. फॅक्ट्स महत्वाचे बघा, हे पहिला फॉर्म्युला, इथे एक स्टेटमेंट, स्टेटमेंट तुमचं, त्यानंतर खाली काय बघतो आपण तुमचं की जी हे जे बघतो आपण त्याचं एस आय युनिट काय आहे तुमच्या, तर newton metre square per kilogram square काय की एस आय मूल्य आहे. आपण काय बघतो आपण की जी ची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू सर्वात पहिल्यांदा कोणी मोजली तुमच्या हेनरी कॅव्हेंडिश मोजली होती आणि ती प्रयोग करून किती आली होती six point six seven into ten raise to minus eleven newton metre square per kilogram square. He value पण लक्षात ठेवा. काय बोलू आपण की एस आय चं तुमच्या सॉरी जी चं तुमच्या एस आय मूल्य काय newton metre square per kilogram square, ते पहिल्यांदा मोजवणे तुमच्या हेनरी कॅव्हेंडिशनं आणि व्हॅल्यू तुमची किती आहे six point six seven into ten raise to minus eleven तिची काय की व्हॅल्यू आहे. या स्लाइडच्या आपण काय केलं की सगळ्या फॅक्ट जवळपास बघितलेल्या आहेत. पुढे जाऊया आपण. हा पुढचा पॉईंट ते म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय त्वरण त्वरण अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन. आपण हा पण पॉईंट बघितला होता की एखादी वस्तू आपण ठराविक उंचीवरती घेऊन गेलो आणि त्या उंचीवर आपण काय केलं, त्या वस्तूला खाली ड्रॉप केलं तर काय होतं, ती वस्तू खाली येताना तुमची काय होते की त्वरणित होते, म्हणजे तिचा जो वेग आहे तो वेग वाढत जातो. तो वेग का वाढतो, तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे काय बघतो तुमच्या त्या वस्तूच्या वेगामध्ये जिथं आपण ड्रॉप केली होती तिथला वेग मध्ये वेग आणि खाली पडतानाचा वेग, या वेगामध्ये काय होतोय की बदल होतोय आणि त्या वेगामधल्या बदलास काय म्हणतो आपण? त्वरण म्हणतो. पण हे जे त्वरण आहे ते त्वरण निर्माण का झालं? तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे निर्माण झालं, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? गुरुत्वीय त्वरण म्हणतो. लक्षात, हे मागं आपण डिस्कस केलं होतं, ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण की हे जे जी आहे जे आता आपण डिस्कस केलं त्या जी ची व्हॅल्यू किती असते? Nine point seven seven metre per second square, किंवा ज्याला आपण थोडक्यात काय करतो nine point eight metre per second square. दोन्ही उत्तर बरोबरच आहेत, लक्षात घ्या, कळतंय का? त्वरण हे काय म्हणतो आपण परत एक सदिश राशी आहे आणि पृथ्वीच्या गुरुत्वीय त्वरणाची दिशा तिच्या गुरुत्वीय बलाप्रमाणे काय असते की पृथ्वीच्या केंद्रकाकडे तुमच्या असते. मी हे वरती काय स्टेटमेंट तुमचे कॉमन स्टेटमेंट आहेत, पण जर फॉर्म्युला घेतला आपण पृथ्वीच्या गुरुत्वीय त्वरणाचा आणि तो काय असते आपण डिस्कस केलं तुमचं आता की एखादी वस्तू ठराविक उंचीवरनं ड्रॉप केली की पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे काय होतं तिच्या वेगामध्ये बदल होतोय आणि तो वेगामध्ये झालेला बदल म्हणजेच काय तुमचं गुरुत्वीय त्वरण. पण ते त्वरण असतं किती, त्याची व्हॅल्यू किती असते, ते व्हॅल्यू काढण्याचा एक फॉर्म्युला आहे आणि त्या फॉर्म्युलावरून आपण जेव्हा काय करतो की जी ची व्हॅल्यू काढतो तर ती जी ची व्हॅल्यू तुमच्या इथे किती nine point seven seven metre per second square येते आणि तिलाच आपण काय म्हणतो नाईन पॉईंट एट. दोन्हींचा आन्सर काय तुमच्या बरोबर तुमचं आहे, ठीक आहे ना. आता या जी च्या मूल्यात बदल कसा होतो हे पण डिस्कस केलं तर परत रिपीट करू आपण तुमचं. हे जी जी ची व्हॅल्यू आहे ना ही आपण म्हणतो की इतकी असते, पण ही कमी कधी होईल किंवा ही जास्त कधी होईल तुमची, ठीक आहे ना. साधारणतः बघतो आपण की पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्व ठिकाणी बघतो आपण की जीचे मूल्य समान असेल का, त्याचं उत्तर आपण शोधतोय तुमच्या की नाही. का नाहीये? कारण पृथ्वीचा आकार पूर्णपणे काही नाही की गोलाकार नाही. म्हणजेच काय की समजा पृथ्वीचा आकार पूर्णपणे गोलाकार असता म्हणजेच काय जी आर ची व्हॅल्यू आहे, कारण तुम्ही बघाल की तुमचा काय की आर पण येतो, हे म्हणजे तुमचं काय six point four into ten raise to minus six, हा काय की हा आर आहे, आर म्हणजे पृथ्वीची त्रिज्या आहे. जर समजा पृथ्वी गोलाकार असती आणि तिची जी त्रिज्या आहे ती सगळ्या पॉइंट वरती समान असती तर काय झालं असतं, तर मे बी काय झालं असतं की तुमच्या जी ची व्हॅल्यू तुमच्या पृथ्वी सगळीकडे समान झाली असती. पण तसं आहे का? तसं नाहीये. आपल्याला माहिती आहे की पृथ्वीचा आकार तुमचा कसा आहे, थोडासा जिओइड टाईपचा आहे. जिओइड म्हणजे कळते ना की तुमच्या ध्रुवाकडे चपटा आणि आणि तुमच्या विषुववृत्त तुमच्या काय होतो फुगलेला आहे. त्यामुळे काय होतं की त्यामुळे तुमच्या आर ची व्हॅल्यू इथं कमी भरते आणि इथं काय भरते तुमची ही जास्त भरते थोडीशी आर ची व्हॅल्यू. त्यामुळे बघतो आपण की जी ची पण व्हॅल्यू तुमच्या काय होते त्यानुसार बदलत जाते. कारण का लक्षात घ्या, आर ची व्हॅल्यू बदलली की आपोआप तुमच्या काय होणार की जी ची व्हॅल्यू बदलणार आहे. लक्षात घ्या, ठीक आहे. माहिती की आपण तुमच्या की अं, हा इथं ते आपण बोलतो तुमचं की अं, पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, त्यामुळे तुमच्या आकार जो आहे तो ध्रुवाजवळ थोडासा चपटा आहे आणि विषुववृत्त ते काही थोडासा तो फुगीर आहे. त्यामुळे काय होतं, पृथ्वीची त्रिज्या ध्रुवाजवळ काय भरते की कमी भरते, ते आपण लिहिले तुमचा, आणि विषुववृत्त काय भरते ती जास्त भरते. म्हणून जीचं मूल्य हे ध्रुवावरती जास्त म्हणजेच किती आहे nine point eight three two metre metre per second square, आणि विषुववृत्तावरती काय बघतो आपण ते कमी आहे, किती आहे ते कमी जीचं मूल्य तुमच्या नाईन पॉईंट सेव्हन एट. समजून घ्या, पृथ्वीची त्रिज्या इथं तुमची कशी आहे की जास्त आहे, इथं तुमची कशी आहे की कमी आहे. आणि आपण बघतोय की आर तुमचं कुठं आहे, खाली आहे, कशामध्ये, छेदामध्ये. आणि आर जर छेदामध्ये असेल तर समजून घ्या, जर आर ची व्हॅल्यू जास्त झाली तर जी ची व्हॅल्यू तुमच्या काय होणार की आपोआप तुमच्या कमी होणार. तेच आर ची व्हॅल्यू तुमच्या कमी झाली तर जी ची व्हॅल्यू तुमच्या काय होणार की वाढणार. तेच झालं तुमच्या की ध्रुवावरती बघतो आपण की आर ची व्हॅल्यू जास्त आहे म्हणून जी ची व्हॅल्यू कशी आहे तुमच्या कमी आहे. समजून घ्या. म्हणजे याचा अर्थ काय, पृथ्वीचं गुरुत्वीय त्वरण ध्रुवा सॉरी तुमच्या विषुववृत्त काय असेल तुमच्या कमी असेल. आणि ध्रुवावरती काय बघतो आपण, ध्रुवावरती तुमच्या आर ची व्हॅल्यू कशी आहे की कमी आहे, आणि आर ची व्हॅल्यू कमी असल्यामुळे तुमच्या जी ची व्हॅल्यू काय असणार की जास्त. मी परत रिपीट करतो, आता मुद्दा समाप्त करतो की पृथ्वीचं जे गुरुत्वीय त्वरण आहे ते संपूर्ण पृथ्वीवरती एकसारखं नाहीये. का? कारण पृथ्वीचा आकार तुमच्या कसा नाही की गोल नाहीये, वर्तुळाकार नाहीये. तो कसा आहे तुमच्या, तो विषुववृत्त तुमच्या कसा आहे की थोडासा फुगीर आहे, ध्रुवावर तुमच्या कसा आहे की चपटा आहे तुमचा. त्यामुळे बघतो आपण की आर ची व्हॅल्यू, जी ची व्हॅल्यू जी आहे ना ती इथं जास्त आहे आणि तुमच्या कशी किती कमी आहे. थोडीशी गोष्टी काय करा की व्यवस्थित लक्षात घ्या. इथे दिले आपण की सरासरी पृष्ठभाग बघतो तुमच्या नाईन पॉईंट एट आहे, त्यानंतर बघतो आपण तुमच्या माउंट एव्हरेस्ट तुमच्या किती नाईन पॉईंट एट आहे. फुग्यामध्ये बघतो तुमच्या मार्ग तुमचा फुगा छत्तीस पॉईंट सहा मीटर, तुमचे नऊ पॉईंट सात आहे, फार मोठा फरक पडत नाही. अंतराळामध्ये तुमच्या आठ पॉईंट सात आहे आणि दळणवळण तुमच्या किती बघतो तुमच्या जवळपास zero point two two five ही तुमची काही त्याची व्हॅल्यू आहे. ठीक आहे ना. आता थोडंसं काय की आपल्या कॅमेराच्या बॅटरीचा इश्यू आहे, त्यामुळे आपल्याला इथे थांबलं पाहिजे. हा जो उरलेला पार्ट आहे आपण काय करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करू. ठीक आहे, thank you very much मित्रांनो.